दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनबाहेरील परिसर हा संपूर्ण जलमय झाला आहे. एमआयडीसी निवासी भागातील रस्ते पाण्याखाली गेले असून पालिका प्रशासनाने सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. मात्र सकाळी मुंबईला कामाला गेलेल्या चाकरमान्यांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आहेत. मुंबईतील मध्य आणि हार्बरमधील काही रेल्वे स्थानकातील रेल्वे रूळ हे पाण्याखाली गेल्याने रेल्वे वाहतूक ठप्प झाली होती. एमआयडीसी निवासीमधील मिलापनगर वंदेमातरम उद्यान आणि सुदामानगरमधील चार बिल्डिंग गौरीनंदन सोसायटी परिसरात मोठ्या नाल्यातील पाणी हे रहिवाशी बंगलो व इमारतीच्या आवारात घुसले असून पाऊस असाच सुरू राहिल्यास हे पुराचं पाणी घरात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबद्दल सतर्क रहिवाशांनी केडीएमसी एमआयडीसी प्रशासनाला कळवलं आहे. तर रिजेन्सी अनंतम सिग्नल वंदेमातरम उद्यानाजवळील मोठ्या नाल्यांच्या संरक्षक भिंतीला काही ठिकाणी भगदाड पडलं असून त्यातून नाल्याचं पाणी रस्त्यावरती येत आहे. जर भिंत कोसळून पडली तर मोठी आपत्ती येण्याची शक्यता असल्याने आजूबाजूचे रहिवाशी घाबरले आहे. तर चार बिल्डिंग गौरीनंदन सोसायटी परिसरातील मोठ्या नाल्यात गेल्या वर्षभरापासून पाईपलाईन शिफ्टिंग आणि नाला रुंदीकरणाचं काम अर्धवट स्थितीत असल्याने आता ह्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. एकंदरीतच निवासी क्षेत्रात मिलापनगर, खासदार बंगला, एम्स हॉस्पिटल रस्ता, सुदर्शन नगर आणि संदेश सोसायटी हा परिसर जलमय झाला आहे. तर यात बारवणी धरण भरल्याने त्यातील पाणी सोडल्याच लोकांच्या कानी आल्याने लोक घाबरलेले दिसत आहे. तर निळजे येथील काही भागात पाणी देखील मोठ्या प्रमाणात साचले आहे.